चंद्रपुरात निघाला आदिवासीचा महाआक्रोश मोर्चा. महाआक्रोश मोर्चात मोठ्या संख्येत सहभागी झाले आदिवासी समाज बांधव. आदिवासी समाज बांधवांनी महाआक्रोश मोर्चा काढत धनगर आरक्षणाविरोधात विरोध दर्शविला. यात सर्वपक्षीय आदिवासी कार्यकर्ते सहभागी झाले. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करू नये या प्रमुख मागणीसह अन्य तेरा मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. पंधरा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळास धनगर व धनगड या दोन जाती एकच असून त्यांना जात व जात पडताळणी प्रमाणपत्र देण्याचे परिपत्रक लवकरच काढण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले आहे. राज्यघटनेत अनुसूचित जमातीच्या सूचीत धनगराचा कुठेही उल्लेख नाही. धनगर समाजाला आधीच एन टी ब मध्ये साडेतीन टक्के आरक्षण आहे. शिवाय एका याचिकेच्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाने चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धनगर व धनगड या दोन जाती एक नाहीत असा निर्णय दिला आहे. पुढे सर्वोच्च न्यायालयानेही उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवून अपील फेटाळले. असे असतानाही मुख्यमंत्र्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून धनगर समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन देणे काही गैर आहे, अशी भावना आदिवासी नेते कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.